हा गोंधळ आपण बघितला, हा गोंधळ आहे खामगाव येथील बाजार समितीचा. या ठिकाणी एका कास्तकाराने आणलेल्या शेतमालाच्या मोजणी दरम्यान क्विंटल मागे 7 किलो जास्तीची मोजणी करून त्याची फसवणूक होत असल्याची घटना समोर आली आहे. सावता आडत दुकान या दुकानात ही बाब उघडकीस आली. त्या दरम्यान शेतकऱ्यांनी गोंधळ घालून शेतमालाची मोजमाप बंद केली. सदर शेतकऱ्याने 40 क्विंटल तूर आणले होते. 4 ते 5 पोत्यांचं माप झाल्यानंतर त्या मापामध्ये अडत दुकानदाराकडून पाप होत असल्याची घटना उघडकीस आली. एका क्विंटल मागे 7 किलो जास्तीची वजन मापे ठेवून त्या शेतकऱ्याला लुटण्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत शेतकरी काय म्हणाले, आपणच ऐका. नेमकं
पहिल्यांदा
तुमचं नाव काय?
माझं नाव बाबूराव वामन इंगळे.
गाव कुठलं आहे?
गाव महाळुंगी आहे, पण मी भंडारीमध्ये राहतो.
काय माझ्या शेतमाल आणलाय तुम्ही?
मी ना तूर आणलेली आहे.
कोणाच्या अडतमध्ये आणलेली आहे?
आपले सावता.
हां. काय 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 झालं नेमकं?
गणेश निमगाळे. नेमकं त्यानं अगोदरचे 6 पोते मापले. 6 पोते मापल्यावर दुसरं पोतं नेल्यावर मी ते पोतं पकडलं. पाटील वाल म्हटलं मला शंका आहे त्या पोत्यात. ते पोतं मापलं तर त्यांनी 5 किलो तूर त्यानं काढली अगोदर. हा, आता दुसरं मापलं तर त्यांनी 7 किलो तूर निघली. अजून तीन पोते बाकी माप्याचे आहेत. त्याने 1 क्विंटलचं माप करायला ते 3 पोते माप्याचे बाकी आहेत.
म्हणजे प्रत्येक मापामध्ये
7 ते 8 किलो तूर.
त्यांनी जास्त माल घेतलेला आहे.
हो, 8 किलो, 7 ते 8 किलो.
7 28, 30-35 किलो तूर शिल्लक गेली.
किती किती माल आणलेला आहे तुम्ही?
मी ना 40 क्विंटल माल आणला.
40 क्विंटलमध्ये किती मोजणं झालेलं आहे तुमचं?
आमचे नाही, 5 आणि 1 6 पोते, 6 पोते.
6 पोत्यामध्ये किती माल शिल्लक घेतलं त्यांनी?
8 8 8 8 किलो, 7 ते 8 किलो.
एका क्विंटल मागे?
हा, एका क्विंटल मागे.
7 किलो.
समितीमध्ये काय सांगाल?
वाडी म्हाळुंगीचे शेतकरी होते, त्यांनी तूर आणलेली होती निमकर्डे यांच्या अडतमध्ये. तर त्याची हराशी वगैरे झाल्यानंतर जेव्हा काट्यावर म्हणजे माप लागलं तर वजनामध्ये त्यांना शंका आली. 2-3 पोते मोजल्यानंतर त्यांना शंका आली व वजनामध्ये काहीतरी फरक आढळतो. तर त्यांनी एक पोतं पुन्हा मोजायला लावलं. तर एक पोतं मोजल्यानंतर त्या पोत्यामध्ये जवळपास 7 ते 8 किलोचा फरक आढळला. तर तो फरक आढळल्यामुळे त्यांनी पुन्हा त्यांचे दुसरे पोते मोजायला लावले. तर त्या दोन्ही पोत्यामध्ये, 2-3 पोत्यामध्ये तो फरक आढळलेला होता. तर त्या जो जिथला तो मापारी होता तर मापारी त्यांनी आमच्याकडे कंप्लेंट केली, इंगळेंनी, ते कास्तकार इंगळे होते, त्यांनी इंगळे साहेब, इंगळे भाऊंनी आमच्याकडे कंप्लेंट केली. तर तो जो मापारी आहे आणि इतरही तिथले जे जबाबदार आहेत त्यांचं सर्वांचं लायसन ही बाजार समिती आता आजपासून निलंबित करेल, की आजपासून निलंबित करेल, त्यांच्यावर तत्काळ बिलकुल कारवाई होईल आणि इतरही आम्ही बाकीचे हे होणार नाही. आणि येण्या जे आर्थिक वर्ष राहील की सध्या जे रिन्युअल सुरू होतील त्या रिन्युअलमध्ये आम्ही सर्व अडत्यांना तसे इन्स्ट्रक्शन देऊ, त्यांच्याकडून लिहून घेऊ की सर्वांना इलेक्ट्रॉनिक काटे हे लावण्यात येतील आणि नवीन आर्थिक वर्षात कंपल्सरी सगळ्यांना इलेक्ट्रॉनिक काट्यावरच माप होईल.
आणि काही शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे, हराशीमध्ये उलटी हराशी पण होते, याबाबत काय म्हणणार?
नाही, उलटी हराशी कुठे चालू नाहीये. अशी कोणाची जर तक्रार, तशी तक्रार जर केली तर त्याची शहानिशा जरूर करण्यात येईल.
ठीक आहे. ठीक आहे.
उलटी हराशी चालू नाहीये.
बरं.